नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, तुम्हाला माहिती आहे मी स्वीडनमध्ये आहे, सुनबाईच्या आमच्या किचनमध्ये. तर या सुनबाईच्या किचनमध्ये मी काय करतोय असा प्रश्न तुम्हाला पडेल, तर त्याचं उत्तर मी नंतर कधीतरी देईन. तर आज मी इथे आमच्या नाश्त्यासाठी उपमा करणार आहे. गेल्या वेळेला मी तुम्हाला तिखटा मिठाचा सांजा दाखवला होता, तर त्याच्यामध्ये मी चवचालपणा, चवचालपणा म्हणजे चवीची चाल वाढवणं या अर्थाने मी त्याच्यामध्ये भाज्या घातल्या होत्या. तर त्याच्यावरती बऱ्याच जणांनी अशा कमेंट केल्या होत्या की अहो हा काय, हा तुम्ही उपमाच केलात. नाही, तिखटा मिठाचा सांजा आणि उपमा याच्यामध्ये फरक आहे. मुळात तिखटा मिठाचा सांजा हा आपला आहे, महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. उपमा हा आपला नाही. उपमा हा आपल्याकडे कर्नाटकातून आलेला आहे. उपमाला ते उप्पीट असं म्हणतात. मुळात कर्नाटकामध्ये उप्पू या शब्दाचा अर्थ मीठ असा आहे आणि पीठ म्हणजे पीठ आपलं म्हणजे रवा. तर खारट असलेला तिखटा मिठाचा रवा म्हणजे उप्पीट. तर आज मी उप्पीट करणार आहे. तर ते उप्पीट करण्यासाठी, आता उप्पीट करण्यासाठी त्याच्यामध्ये म्हणजे सांजा आणि उप्पीट याच्यामध्ये मूलभूत फरक असा आहे की या ज्या भाज्या आहेत ह्या भाज्या ह्या ऑप्शनल आहेत, लक्षात ठेवा. मी सुद्धा आज उपम्यामध्ये भाज्या वापरणार आहे, पण त्या भाज्या या चवचालपणा या अर्थाने वापरणार आहे. मूळ उपम्यामध्ये भाज्या वापरत नाहीत. मूळ उपम्यामध्ये फक्त कांदा असतो ट्रान्सलुसंट केलेला, उडीद डाळ, चणा डाळ फोडणीवरती टाकलेली आणि रवा, असा तो पांढरा शुभ्र असतो. रवा सुद्धा आपण जो सांजासाठी केला भाजला होता तसा रवा भाजायचा नाहीये. हा रव्यामधला फक्त मॉइश्चर काढून घ्यायचा आहे, एवढाच रवा आपल्याला भाजायचा आहे. तेव्हा मी आता आज उप्पीट करण्यासाठी काय घेतलंय साहित्य, तर उप्पीट करण्यासाठी आपल्याला लागणार आहे तो म्हणजे हा रवा. हा रवा मी अशा पद्धतीने हा भाजून घेतलाय. हा भाजलाय म्हणजे काय, तर फक्त यातलं जे मॉइश्चर आहे, बाष्प, तेवढं फक्त ओलसटपणा तेवढा फक्त मी काढून टाकलेला आहे. हा रवा मी या ठिकाणी घेतलाय. हे ऑप्शनल आहेत. हे हिरवे वाटाणे, हा कढीलिंब आहे, ही या दोन डाळी आहेत, ही उडदाची डाळ आहे आणि ही चणा डाळ आहे. त्याचप्रमाणे इथे एक कांदा घेतलाय मध्यम आकाराचा. ही आपली प्रिय मैत्रीण शेवटी, हा एक छोटासा टोमॅटो, एक 2-3 बीन्सचे तुकडे, एक मिरची स्लिट करून घेतली. तुम्हाला जसं तिखट असेल आवडेल त्याप्रमाणे ही मिरची तुम्ही घालायची आहे. आणि एक गाजराचा तुकडा मी घेतलेला आहे. आता हे गाजर सुद्धा आपल्याला बारीक पद्धतीने चिरायचं आहे. तर मी चिरून घेतो आणि मग पुढे आपण बोलूया. तर मंडळी, हे इथे मी या कढईमध्ये तूप घेतलंय. आता तूप म्हणजे मी साजूक तूप घेतलेलं नाहीये. स्वीडनमध्ये इथे साजूक तूप मिळत नाही आम्ही जिथे राहतोय तिथे. तर त्यामुळे मी 1 चमचा बटर घेतलंय आणि 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आता आपण करताना पूर्ण तुम्ही शुद्ध तुपामध्ये जरी हा उपमा केलात तरी तो फारच छान लागेल, खमंग लागेल, आणि तेलात केलात तरीही चांगला लागेल. मी तूप आणि तेल हे मिक्स करून घेतलंय. आता हे गरम झालेलं आहे. गरम झाल्यावरती सर्वात प्रथम मी याच्यामध्ये ही एक चिमूटभर मोहरी टाकणार आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये हे हिरव्या मिरच्या, या दोन्ही प्रकारच्या डाळी, आणि हा कढीलिंब असा टाकणार आहे. हा आता व्यवस्थित आपण परतून घ्यायचा आहे. या डाळींमधला कच्चेपणा मोडेपर्यंत आपल्याला त्यांना परतायचं आहे. आता यातले महत्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे याच्यामध्ये आपण हळद घालणार नाही आहोत. तिखटा मिठाचा सांजा आणि उपमा याच्यातला मेन फरक म्हणजे हळद फोडणीतला आहे. तिखटा मिठाच्या सांज्यामध्ये आम्ही फोडणीची मिरची, हळद असं सगळं घालतो आणि उपम्यामध्ये मात्र हळद वापरली जात नाही. उपमा हा स्वच्छ पांढरा असायला लागतो. तेव्हा बघा, डाळ आता ही झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हा कांदा घालायचा आहे. आणि हा कांदा देखील ट्रान्सलुसंट होईल इथपर्यंत आपल्याला तो परतायचा आहे. हा कांदा पूर्ण शिजवायचा नाहीये आपल्याला, ट्रान्सलुसंट होईल म्हणजे त्यातला कच्चेपणा मोडेल एवढाच, आपल्या दाताखाली तो आला पाहिजे उप्पीट खात असताना. हा परतून घ्यायचा आहे आणि हा परतल्यावरच त्याच्यामध्ये आपल्याला हे मटार, हे बीन्स आणि हे बारीक चिरलेलं गाजर असं घालायचं आहे. लहान मुलं भाज्या खात नाहीत आणि म्हणून त्यांना अशा रीतीने लपवून भाज्या घालणं या संकल्पनेच्या मी विरोधात आहे. लहान मुलं भाज्या खातात, त्यांना खाऊ घालायचे इतर अनेक मार्ग माझ्याकडे आहेत, कधीतरी सांगेन तुम्हाला. तर अशा पद्धतीनं हे आपण परतून घ्यायचं आहे. हे असं छान परतायला ठेवलंय, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं, 2 मिनिटं झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे. तर बघा, एक वाफ काढली आपण आणि आता याच्यामध्ये आपल्याला हा रवा घालायचा आहे. हा 1.5 वाटी रवा मी या ठिकाणी घेतलेला आहे. हा 1.5 वाटी रवा हा घालून या फोडणीवरती चांगला परतून घ्यायचा आहे. ही सगळी फोडणी या रव्याला लागली की मग आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आता 1.5 वाटी हा रवा होता, त्याच्यामध्ये मी हे 4.5 वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. हे बघा, हे 4.5 वाटी गरम पाणी मी याच्यात घातलंय आणि हे असं व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ, हे चवीनुसार मीठ आपण घालतो आहोत याच्यामध्ये आणि बॅलन्स करण्यासाठी ही 1 चमचा साखर आपण घालतो आहोत. हे बघा, ही साखर आपण घालतो आहोत बॅलन्स करण्यासाठी. आता हा हे जे उपम्याचं मिश्रण आहे, या उपम्याच्या मिश्रणामध्ये आपण हे टोमॅटो घालतो. आता याच्यामध्ये तुम्ही काजू देखील घालू शकता. हा, म्हणजे ज्यांना आवडत असेल त्याने काजू घालण्याचा सुद्धा चवचालपणा करून बघायला हरकत नाही, फार छान लागतात. आणि ते घालत असताना मध्ये 2-4 तोंडात टाकायचे, म्हणजे आणखीनच मजा होते. तेव्हा आता मी झाकण ठेवलंय आणि साधारणपणाने 5 ते 7 मिनिटं याला आपल्याला शिजू द्यायचंय. आधी याला काहीही आपल्याला हलवायचं नाहीये, काहीही चाळवायचं नाहीये. मंडळी, 5 मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा आपल्या उपम्याची काय परिस्थिती आहे. आता हा आपण एकदा पुन्हा एकदा हा व्यवस्थित ढवळून सारखा करून घ्यायचा आहे आणि अजून साधारणपणाने 3 ते 4 मिनिटं हा झाकण लावून आपल्याला शिजवायचा आहे. चला मंडळी, 4 ते 5 मिनिटं आपण याला दणकून वाफ दिलेली आहे आणि तुमच्या लक्षात येईल, हा बघा, हा तयार झालेला आहे आपला उपमा किंवा उप्पीट. वरून घातले आपली प्रिय मैत्रीण आणि हा पुन्हा एकदा हा असा सारखा करायचा आणि आता आपण याचं प्लेटिंग करूया. हा बघा, हा पांढरा शुभ्र आहे, याच्यामध्ये कलरफुल अशा भाज्या आहेत. अर्थात हा चवचालपणा आहे. मूळ उप्पीट जे आहे त्या उप्पीटामध्ये फक्त कांदा तुम्हाला लागतो आणि त्याच्या बरोबरीने त्यांची जी खास डाळ्याची जी चटणी असते ती चटणी या उपम्याबरोबर ते अकंपनिमेंट म्हणून खायला देतात ते कर्नाटकामध्ये हॉटेलमध्ये जर तुम्ही गेलात तर. तेव्हा आता आपण आपल्या पद्धतीनं याचं प्लेटिंग करू. तर मंडळी, हा आहे आपला उपमा तयार. हा मी उपमा इथे काढलाय, त्याच्यावरती आपली प्रिय मैत्रीण सजावटीसाठी ठेवली आहे. बरोबरीने लोणचं किंवा म्हणजे आंब्याचं लोणचं किंवा मिरचीचं म्हणजे फोडणीची मिरची ही द्यायची पद्धत आहे. त्यामुळे मी इथे हे जरासं आंब्याचं लोणचं ठेवलंय. तर मंडळी, हा होता आपला उपमा किंवा उप्पीट. हे तुम्ही घरी करून पहा आणि मला कळवा कसं झालंय ते. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीच सांगणं, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.